भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय. मनोज दादा, तुम आगे बढ़ो, मनोज दादा, तुम आगे बढ़ो, मनोज दादा, तुम आगे बढ़ो. कोण म्हणतं देत नाही?
जय शिवराय मित्रांनो, आज या Hasanabad नगरीमध्ये सकल maratha समाजाला आरक्षण मिळण्यासाठी व सगळे सोयरे त्यामध्ये समाविष्ट करण्यासाठी मनोजदादा जरांगे यांनी आज 9 दिवसापासून आमरण उपोषण चालू केलेलं आहे आणि त्याच्या प्रित्यर्थ Hasanabad सर्कलच्या वतीनं व चांदाई सर्कलच्या वतीनं आज आम्ही Hasanabad येथे रस्ता रोको Andolan सुरू केलेले आहे. आणि या आंदोलनामध्ये खरं म्हणजे जरांगे दादा हे maratha समाजासाठी रात्रंदिवस झटत आहे, पण शासन हे निर्लज्ज सरकारला त्या जरांगे दादाची अजिबात काही दया येत नाही. आणि हे सगळे सोयऱ्याचं जे या maratha समाजामध्ये समाविष्ट करण्यासाठी मनोजदादा जरांगे म्हणून ते आंतरवाली सराटी येथे उपोषणात बसले आणि या शासनानं तात्काळ त्यांना या maratha समाजाला याच्यामध्ये समाविष्ट करायला पाहिजे, एवढंच मी या निमित्तानं बोलतो आणि इथं थांबतो.
गेल्या 10 तारखेपासून दादा जे उपोषणाला बसलेले आहेत त्या उपोषणाच्या समर्थनार्थ आज हसनाबादमध्ये रस्ता रोको ठेवण्यात आला होता. परंतु ही परिस्थिती दादावर का उद्भवली? आपण जर सगळा याचा अभ्यास केला, 29/8/2023ला दादांचं हे उपोषण सुरू झालेलं आहे आणि त्या उपोषणापासून आपण जर सगळा अभ्यास केला तर दादाला चौथ्या ते पाचव्या वेळेस चुकीचं आणि खोटं सरकारने आतापर्यंत सांगितलेलं आहे. मुंबईचा जे महामोर्चा होता 26 तारखेला FMC मैदानामध्ये, 27 तारखेला मुख्यमंत्री साहेबांनी जे आश्वासन दिलं होतं ते त्यांनी पाळलं नाही. हा मुद्दा सगळ्या सोयऱ्याचा मुद्दा होता. ते अधिवेशन बोलवणार होते आणि वट हुकूम काढणार होते, परंतु त्यांनी आतापर्यंत हे केलेलं नाही. आणि त्या सगळ्या सोयऱ्याचा जो मुद्दा आहे त्या संदर्भात कायदा बनवण्यासाठी मनोज दादाने जे आज उपोषण केलेलं आहे त्याला आज 8वा दिवस आहे. आणि त्या उपोषणाला दादाला समर्थनासाठी महाराष्ट्रातून ठिकठिकाणी आंदोलन चालू आहे. आणि जिल्ह्याच्या आम्ही जालना जिल्ह्यातून हिसाबाने जर आपण अभ्यास केला तर हसनाबादमध्ये 5व 6वं आंदोलन आहे आणि दादाच्या समर्थनार्थ आज हसनाबादमध्ये रस्ता रोको घेतलेला आहे.
आमच्या सकल maratha समाज गिरजाकाठ गेल्या 5.5 महिन्यापासून दादांच्या पाठीशी आहे आणि राहणार, त्यात कुठलीही शंका नाही. आम्ही सरकारला एवढंच सांगू इच्छितो, आम्हाला अहिंसा मार्गाने आम्ही आंदोलन करतो आहोत, हिंसेवर वेळ येऊ देऊ नका आणि दादांची ज्या मागण्या आहेत त्या लवकर कायद्यात रूपांतर करा, हीच आमची सरकारकडे जाहीर मागणी आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, maratha योद्धा, maratha हृदय सम्राट आदरणीय मनोजदादा पाटील जरांगे यांनी अंतरवाली सराटी येथे दिनांक 10/2/2024 पासून जे कठोर असं आमरण उपोषण सुरू केलं, त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या अशा आहेत की maratha समाजाला सगळे सोयरेची अधिसूचना ही राज्यपाल महोदय यांच्या स्वाक्षरीने ज्या दिवशी वाशिम मुंबई येथे त्यांना सुपूर्द माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी केली, त्यांनी त्यांना शब्द दिला होता की 10 तारखेला मी जे आहे ते 10 फेब्रुवारीला विशेष अधिवेशन घेऊन त्याच्याबद्दल जे अधिसूचनेचा मी कायदा पारित करेन, परंतु तशा त्या तारखेवरती ते वागले नाही. म्हणून आदरणीय मनोजदादांनी हे उपोषण सुरू केलं की सगळे सोयऱ्यांची अधिसूचना जी आहे त्या अधिसूचनेचं कायद्यात रूपांतरित करावं, कायदा पारित करावा आणि गरजवंत गरीब maratha समाजाला या आरक्षणाचा लाभ मिळावा. त्याचप्रमाणे अंतरवाली सराटीमध्ये जेव्हापासून हे लढा सुरू झाला maratha आरक्षणाचा, तेव्हापासून तर आजपर्यंत ज्या ज्या ठिकाणी गुन्हे दाखल झालेले आहेत ते ते गुन्हे सरकारने परत घ्यावे, ते ते गुन्हे मागे घ्यावे, अशी दादांची दुसरी मागणी. त्यानंतर दादांनी तिसरी मागणी अशी केलेली की या महाराष्ट्रामध्ये शिंदे समिती जी या maratha समाजाचा जे सर्वेक्षण करत आहेत त्याला 1 वर्षाची मुदतवाढ द्यावी, कारण की ही मुदतवाढ दिली तर बाकीचे जे राहिलेले वंचित जे लोक आहेत ज्यांचे पुरावे सापडलेले नाही अशा लोकांचे पुरावे सापडण्याची दाट शक्यता आहे आणि ते पुरावे सापडतील आणि त्यांना त्याचा लाभ मिळेल, म्हणून दादांनी ही सुद्धा मागणी शासनाकडे लावून धरलेली आहे. आणि या मागण्या मनोज दादांच्या मान्य जोपर्यंत होत नाही तोपर्यंत दादांनी असा निश्चय केलेला आहे की मी माझं आंदोलन हे आणि माझं आमरण उपोषण मी मागे घेणार नाही. म्हणून या ठिकाणी एक सर्वसामान्य शेतकऱ्याच्या मुलांना उभा केलेला हा जो लढा आहे त्या लढ्याला पाठिंबा देण्यासाठी आणि दादा जे अंतरवालीमध्ये उपोषणाला बसलेले, आमरण उपोषणाला जे बसले त्यांना समर्थन देण्यासाठी आणि या आंदोलनाची धार आता आम्हाला कमी होऊ द्यायची नाही, म्हणून आज मौजे Hasanabad तालुका भोकरदन जिल्हा जालना या ठिकाणी शांततापूर्ण असं मनोजदादांच्या आदेशानुसार या ठिकाणी रस्ता रोको करण्यात आला आणि या रस्ता रोकोमध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांनी या ठिकाणी सहभाग घेतला आणि हे रस्ता रोको या ठिकाणी यशस्वी झालेले आहे. मी या ठिकाणी maratha सेवक म्हणून या ठिकाणी मी एकच मागणी करेन की शासनाने maratha समाजाचा, गरजवंत maratha समाजाचा अंत आता पाहू नये. maratha समाजाच्या हक्कामध्ये मनोज दादा जो लढा लढत आहे त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व त्यांच्या पाठीशी आहोत आणि या लढ्यामध्ये दादाच्या ज्या मागण्या त्या शासनानं त्वरित पूर्ण कराव्या व गरजवंत मराठ्यांचा हक्काचं आरक्षण त्यांच्या पदरात टाकावं अशी विनंती या ठिकाणी करतो आणि थांबतो.
जय जिजाऊ. तमाम maratha बांधवांना माझा जय जिजाऊ. मित्रांनो, मी एवढं सांगेल या प्रसंगी की मनोजदादा यांची तब्येत आता दिवसेंदिवस वाढत चालली आहे, कारण की मनोजदादाचं शरीर मनोजदादाला साथ देत नाही. आणि मी सरकारला एवढं सांगेल की सरकारने आता या चाटाचुटा मारणं बंद कराव्या, कारण की आम्ही याला ज्या दिवस 8 दिवस आम्ही पै चाललो दादासोबत, तर असं याच्यामध्ये मुंबईत गेल्यानंतर आम्हाला कळलं की बाबा आरक्षण मिळालं. आम्ही घरी येऊन मिरवणूक काढल्या, पण नंतर आम्हाला कळलं की हे कायद्याच्या कचंड्यामध्ये आरक्षण राहतं की नाही असं आम्हाला भीती वाटायला लागली. आणि आम्ही सरकारला एवढं सांगू इच्छितो की सरकारने आता तात्काळ आरक्षण सगळे सोयऱ्यांचं लागू करावं आणि जरांगे दादाच्या तब्येतीचं जर काही बरं वाईट झालं या सरकारला त्याचे परिणाम.